एकत्र येण्याची चर्चा सुरू आहे याच्यात संजय राऊत म्हणाले की सोबत संघर्ष केलाय मात्र आता सोबत आले नाही ले तर आम्ही एकट्याने संघर्ष करू शरद पवारांनी पवारांनी आली बोला संजय राऊतांचं हे वक्तव्य एकट्याने संघर्ष करू उभोठा गटाच्या लोकांनी जी काही युती केली होती ती मुळात चुकीची होती हे जे काही आम्ही पहिले सांगत होतो त्याचा प्रत्यय आता त्यांना यायला लागला काँग्रेस राष्ट्रवादी ही तुमच्या बरोबर राहणार नाही हे वारंवार आम्ही त्यांना सांगायचो आणि ते जसं जसं भविष्य त्यांचं आता अंधारमय होत चाललेलं आहे तर त्यांनी टीका करणं त्यांच्यावर सुरू केलेलं राष्ट्रवादीमध्ये असलेली फूट ही कौटुंबिक फूट त्यांना मानली जाते म्हणून ते उद्या एकत्र येण्याची शक्यता नाकारता येत नाही त्या पद्धतीचे त्यांचे संकेतही आहेत प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने स्टेटमेंट देतोय म्हणून ते एकत्र येणं काही नवीन ना नाही परंतु काँग्रेस सुद्धा कुठे यांच्या बरोबर आहे गेल्या चार महिन्यामध्ये काँग्रेस बरोबर यांची कोणती अशी बैठक झाली कधी त्यांनी यांना फोन केला किंवा के यांनी त्यांना फोन केला म्हणून आता येणार भविष्य काळामध्ये उघोट्या गटाला हे एकटं चालावं लागणार आहे आणि एकटाच प्रवास हा आता त्यांना महागात पडणार आहे ना ते हिंदुत्वाच्या भूमिकेशी एकरूप राहिले ना ते महाविकास आघाडीमध्ये जाऊन महाविकास आघाडी एकत्रितपणे ठेवू शकले म्हणून आता त्यांचं घाटक ही अवस्था झाली अजित पवार पवार जातील की नाही मी फक्त त्या युतीबद्दल नवीन सहकारी मिळणार आहे शरद पवार आम्हाला काय मिळणार आहे आता आतापर्यंत आम्ही सांगू शकत नाही परंतु त्या दोघांचं एकत्रितपणे येणं हे काही संकेत ते देत आहेत आता भविष्यामध्ये काय होईल शरद पवार पुन्हा काय आमच्या माहिती बरोबर येतील का राष्ट्र अजितदादा बरोबर राहतील का अजितदादा नेतृत्व करतील हे ने, सगळं प्रश्न चिन्ह आहेत म्हणून उद्या राष्ट्रवादीचं नेतृत्व कोण करेल हा सुद्धा एक महत्वाचा प्रश्न ठरणार आहे शरद एकत्रित येऊन नवीन समीकरण मांडण्याचा सुद्धा प्रयत्न करणार आहे त्याच्यामुळे तुमच्याकडे नाही त्यांच्याकडे नाही त्यांना एकत्र येऊ एक द्या एक नंतर समीकरण काय मांडतील ते ठेवू परंतु भाजपची आणि शिवसेनेची युती ही पक्की आहे त्यामध्ये कुठेही मतभेद नाही आता ते भविष्यामध्ये काय करतील याच्यावर ते अवलंबून आहे आतापर्यंत त्याच्यावर निर्णय वरिष्ठ नेते घेतील वरिष्ठ यावर कोणतंही भाष्य करायचं मला त्याबद्दल मी कोणतंही वक्तव्य करू शकत नाही याचा निर्णय वरिष्ठ घेतील एक प्रश्न असा आहे की जर शरद पवार आले तर मोठा भाऊ हा राष्ट्रवादी होईल कारण की खासदारांची संख्या त्यांची जास्त आहे आणि केंद्रात खासदारांची भाजपाला गरज आहे त्यामुळे या समीकरणाकडे कसं पाहू मोठा भाऊ होईल छोटा भाऊ होईल चंद्रबाबू नायडू आले म्हणून काय आमची चंद्रबाबू बाबू नायडू बरोबर युती झाली का नितीश कुमार आले म्हणून आमचे काय नितीश कुमार बरोबर युती आहे का दे, देव, ते त्यांचे प्रासंगिक युती जे काय असेल त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही फक्त भाजपची आणि आमची युती आहे एवढे मात्र नक्की अजित पवारांची तुमची एकनाथ शिंदे यांची जी घुसखोट सुरू आहे त्याच्यात अजित पवारांची बळ मिळेल अजित पवारला काय बळ मिळेल ना मिळेल हे नंतर भविष्य ठरवेल ना परंतु आता त्याच्या भाष्य करणं योग्य राहील तुमच्या फंडाबद्दल बरेच चर्चा सुरू झाले तो फंड कापलेला नाही अशी सुद्धा माहिती आहे की तुमचा फंड वळवलेला नाही कदाचित मला माझ्या खात्याची पूर्णपणे माहिती नसेल म्हणून कधी त्यात कदाचित इतरांनी कोणी स्टेटमेंट केलं असेल ज्यांना काही तीव्र असतील किंवा काही त्यांना वाटत असेल असं त्यांनी माझ्याशी चर्चा करावी मग मी त्याचं उत्तर देईन असं म्हणतात की सरकार बँकाची चर्चा करणार असून महिलांना उद्योगांसाठी तीस ते चाळीस हजार रुपयांचं भाटवाल उपलब्ध करून देणार आहे त्यासाठी लाडक्या बहिणींना दिलं जाणार पंधराशे रुपये बँकेकडे जमा करायला लागेल नाही तसं काही होणार नाही लाडक्या बहिणीचा जे काही एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी घेतलेला निर्णय तो कायमस्वरूपी अंमलात येईल आता नवीन त्याच्यामध्ये काही डेव्हलप करायचं असेल आणखीन काही द्यायचं असेल तर ते त्याचं स्वागत आहे परंतु लाडक्या बहिणीचं जे काही आज त्यांना आहे त्याच्यामध्ये कुठेही कपात होणार नाही भारत पाकिस्तानची आज बैठक आहे दोघांची समन्वय बघा हा आंतरराष्ट्रीय प्रश्न आहे यामध्ये वरिष्ठ नेते किंवा वरिष्ठ संरक्षण यंत्रणा जे काही बैठक होईल त्यावर आजच्या घडीला भाष्य करणं योग्य नाही परंतु एक निश्चित आहे मोदीने सांगितलं तुम्ही अगर गोली दागोगे तर हम बॉम्ब गोलांगे हे त्याला महत्व आहे म्हणून आजची चर्चा काय होती याच्याकडं भारताचंच नाही तर जगाचं लक्ष लागलेलं आहे म्हणून त्यांची चर्चा हो द्या काय निष्पन्न होईल यावर भारताची पॉलिसी ठरेल आणि त्याला आपला सपोर्ट असेल भरत गोदावले यांनी असं ठेवला म्हणजे पालकमंत्री पद मिळालं भाग नाही आपसातले असलेले प्रेमाचे संबंध आहेत परंतु आता याचा पालकमंत्री पदाचा निर्णय सुद्धा आता लवकर लागावा अशी सगळ्यांना अपेक्षा आहे